सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे एकोणतीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. सुभेदार मेन्शनमध्ये टेरेसवर सगळे पतंग उडवत होते. सुभेदार वर्सेस देसाई असा सामना रंगला होता. कुणाल आणि तन्वी एका पार्टीत होते, रिया आणि अर्जुन एका पार्टीत होते आणि आरू मात्र लिंबू टिंबू होती. आणि स्वीटीचं मात्र कशातच लक्ष नव्हतं. तिचं तर सगळं लक्ष फक्त गेटकडे होतं. आर्यन कधी येतोय याची ती वाट पाहत होती आणि ती सारखी घड्याळात पाहायची. पण जसजसा वेळ जाईल तसतशा तिच्या आशा मावळत होत्या आणि तिचा मूड खराब होत होता. तिचे पेशन्स आता संपले होते. पोटात भूक खूप उसळली होती. आणि इकडे बन्सलच्या घरी मात्र आर्यन निवांत खातपीत होता आणि त्याने परीसोबत टेरेसवर जाऊन पतंगसुद्धा उडवली होती. परी त्याला सोडायला तयारच नव्हती. अर्जुन तन्वी पतंग उडवण्यात बिझी होते. कुणाल म्हणाला, तन्वी घे घे घे, हे बघ हे बघ, अर्जुनची पतंग कापण्याचा तुला चान्स आहे, पटकन घे. तन्वी म्हणाली, हो कुणाल, आता त्याला सोडणार नाही. आणि इतक्यात अर्जुन सरांनी गुगली मारली आणि त्यांचा पतंग दूर पळवला. आणि तन्वी त्याला म्हणाली, अर्जुन आता नाही सोडणार मी तुला, कुठे पळशील? अर्जुन म्हणाला, जाने मन नकोच सोडू, मलाही सुटायचं नाही तुझ्या मिठीतून, पण आज मात्र मीच तुझी पतंग कापणार. आणि रिया म्हणाली, दादा ते बघ ते बघ, आली पतंग आली. कुणाल आता तुम्ही वाचवून दाखवा तुमची पतंग. आणि आता आरू तर खूप एक्साइट होऊन उड्या मारत होती. आज तिला खूप मज्जा येत होती. पण नक्की मम्माच्या बाजूने जाऊ की डॅडच्या बाजूने हे तिला कळत नव्हतं. पण तरीही ती रक्तानं द देसाई होती, म्हणून ती मम्माच्या बाजूने कमी आणि डॅडच्या बाजूने जास्त होती. अर्जुनचं सगळं कॉन्सन्ट्रेशन पतंगवर होतं, पण आरुनं त्याला तिथेच पाणी आणून पाजलं. आणि तन्वी म्हणाली, मिस्टर देसाई, पाणी तर आता मी पाजणार आहे तुम्हाला, just wait and watch. Arjun म्हणाला, let's see. तुला माहीत आहे ना मी कधी हार मानत नाही, कारण मी नेहमीच सगळ्यांना पुरून उरतो. आणि विसरू नकोस मी the Arjun Desai आहे. आणि तन्वी म्हणाली, आणि अर्जुन सर, मी सुद्धा the Arjun Desai's wife आहे, मी सुद्धा ऐरीगैरी नाही. आणि वाईफच्या पुढे कोणाचंच काही चालत नाही, गॉट it? मग आता एकीकडे काईट फाईट तर सुरूच होती आणि दुसरीकडे अर्जुन तन्वीची माउथ फाईटसुद्धा सुरू होती. दोघेही एकमेकांना डायलॉगचे पंच मारत होते, चेष्टा मस्करी चालली होती. आणि आता अशा प्रकारे सगळ्यांची खूप धमाल चालली होती. पण स्वीटी मात्र या सगळ्यांपासून लांब होती. ती खूप उदास होती. तिची तर आज एकही इच्छा पूर्ण झाली नाही.
तिला आर्यनसोबत पतंग उडवायची होती, त्याला पाहून उपवास सोडायचा होता. यातलं काहीच घडत नव्हतं म्हणून ती नाराज होती. आणि इतक्यात तन्वीनं पुन्हा अर्जुनची पतंग कापण्याचा प्रयत्न केला आणि रिया ओरडली, दादा सांभाळून. आणि अर्जुननं पुन्हा पतंग वाचवला. तन्वी म्हणाली, लक्षात आहे ना, जो ज्याची पतंग कापेल तो विनर आणि ज्याची पतंग कट होईल त्यानं जो विनर आहे त्याचं तो सांगेल ते ऐकायचं. अर्जुन म्हणाला, हो माहीत आहे आणि तूच आमचं ऐकणार आहेस. रिया म्हणाली, हो ना, आता आर्यन इथे असता तर इतका वेळ लागलाच नसता. कुणाल त्यानं तुम्हाला काही कळायच्या आतच, डोळ्याचं पातं लावायच्या आधीच तुमची पतंग कट करून टाकली असती. आणि कुणाल म्हणाला, हम भी कोई कच्चे खिलाडी नाही, आमची स्वीटी तरी कमी आहे की काय, ती सुद्धा खूप माहीर आहे काईट फाईटमध्ये, पण आता कुठे आहे ती? असं म्हणून त्यानं स्वीटीकडे पाहिलं तर स्वीटी एका कोपऱ्यात उभा होती. रिया म्हणाली, स्वीटी अगं ये ना, तिकडे काय करतेस? आणि स्वीटी म्हणाली, मम्मी मूड नाही, तुम्ही खेळा, आणि तसंही तुमचा कपल गेम सुरू आहे ना, मग मी काय करू येऊन? आणि आरू पुन्हा भोळेपणात एक्साईट होऊन म्हणाली, हो ना, आर्यन दादा असता तर ती आली असती. तिची आणि आर्यन दादाची फाईट बघायला मला खूप खूप आवडतं, पण तो डफर सगळं मिस करून जाऊन बसला आहे ना त्या आकडू परिधीकडे. आणि तिचं नाव घेतलं आणि आर्यनचा व्हिडिओ कॉल आला तन्वीच्या मोबाईलवर. स्वीटी म्हणाली, आत्तू तुला कॉल करतोय आर्यन. तन्वी म्हणाली, स्वीटी तू घे, मला आता वेळ नाही, नाहीतर तुझे मामा माझी पतंग कापतील. आणि स्वीटीने कॉल घेतला. परी आणि तिचं हाय हॅलो झालं आणि परी तिच्यापेक्षा दोन अडीच वर्षांनी लहान होती आणि नक्कीच खूप सुंदर दिसत होती. तिचे ओठ तर खूप पातळ होते, अगदी गुलाबाच्या पाकळीसारखे लाल भडक. आणि आर्यन तिच्या पाठीमागे खूप जवळ उभा होता आणि हवेवर उडणारे केस जे तिला डिस्टर्ब करत होते आणि तो त्याच्या हाताने केस सावरत होता. आणि हे पाहून स्वीटी खूप नर्वस झाली. आर्यनचं सगळं लक्ष तिच्या केसांवर होतं आणि स्वीटीचं लक्ष आर्यनवर होतं. आर्यनने स्वीटीला फोनमध्ये पाहिलंच नाही आणि तरीही ती म्हणाली, आर्यन आतू विचारत आहे की तू केव्हा येशील? आणि आर्यनच्या आधीच खूप हक्कानं परी म्हणाली, आर्यन आता लवकर येणार नाही, आंटीला सांग तो रात्री येईल. मग स्वीटीनं घड्याळात पाहिलं, साडेपाच वाजले होते आणि हा डायरेक्ट रात्री येणार. मग तिने तसाच फोन आरूकडे दिला आणि पळतच खाली गेली. आता आरूनं फोन घेतला आणि उगीचच कपाळावर आट्या पाडून खोटं खोटं हसून म्हणाली, हे hi Pari, how are you, किती दिवसांसाठी आली आहेस आणि कधी जाशील? आरू असं म्हणाली कारण आर्यन तिला खूप इम्पॉर्टन्स देत होता, हे तिला अजिबात आवडत नव्हतं. आणि आता आर्यन म्हणाला, प्रिन्सेस ती आता आठ दिवस राहणार आहे आणि आपल्याकडे सुद्धा येणार आहे ती.
मी तिला घेऊन येणार आहे तुम्हा सगळ्यांशी भेटायला. आरू म्हणाली, त्याची काय गरज आहे दादा? आणि परी म्हणाली, पण मला अंकल आंटीला भेटायचं आहे ना. आर्या, आंटी कुठे आहेत? आर्या म्हणाली, ती बिझी आहे पतंग उडवण्यात. ए दादा बघ इथे किती धमाल चालली आहे आणि स्वीटी द तर बघ ना किती सुंदर दिसते, असं म्हणून ती स्वीटीला दाखवणार इतक्यात स्वीटी खाली गेली असं तिच्या लक्षात आलं. मग आर्यन म्हणाला, प्रिन्सेस मम्माला सांग मी येईन थोड्या वेळात. आणि त्यानं फोन ठेवला. आणि आरू म्हणाली, थोड्या वेळात कशाला, सकाळी आला तरी चालेल, तुला खूप येऊ वाटतंय पण ती डायन सोडते का तुला? आणि आर्यन आता टेरेसच्या कथड्याला परीपासून लांब होऊन टेकून उभा राहिला आणि त्यानं व्हॉट्सअप उघडून स्टेटस पाहायला सुरुवात केली. आणि त्याला आता आर्याचं स्टेटस दिसलं. त्याने ते उघडून पाहिलं आणि चारशे वीस व्होल्टचा झटका बसावा असा तो शॉक लागून झटकून उभा राहिला सरळच आणि डोळे फाडून फाडून आर्याचं स्टेटस पाहू लागला. आर्याने सगळे स्वीटीचे स्टेटस ठेवले होते आणि त्याच्याखाली कॅप्शन दिलं होतं, पृथ्वीवरची एंजल. आणि वाव, त्याला स्वीटी दिसली. किती स्वीट दिसत होती ती, खूप मार्वलस, खरंच एंजल वाटत होती ती त्या ब्लॅक साडीमध्ये आणि डायमंड ज्वेलरीमध्ये खूपच फटाका दिसत होती. आणि आता आर्यन परीला म्हणाला, परी मला आता गेलं पाहिजे, नाहीतर मम्मा ओरडेल. परी म्हणाले, ए थांब ना चिकू थोडा वेळ, मी तर नंतर आहे का इथं, मी जाणार आहे ना, आणि माझा फक्त तूच बेस्ट फ्रेंड आहेस. आर्यनने पुन्हा एकदा स्वीटीच्या फोटोवरून त्याची शांत नजर फिरवली, गालात थोडा हसला आणि परीला म्हणाला, परी मी उद्या नक्की येईन तुला भेटायला, आणि तू आणखीन सहा दिवस इथे आहेस ना, आणि तुला माहीत आहे ना माझ्या डॅडनं चालत नाही फॅमिलीपासून दूर गेलेलं, मला गेलं पाहिजे. आणि आता अर्जुनचं नाव काढलं आणि परी घाबरून म्हणाली, oh my god, Arjun uncle and his anger. Arjun uncle आणि त्यांचा राग, बाप रे, माझ्यामुळे तुला त्यांचा राग सहन करायला लागायला नको. तू जा चिकू, पण नंतर येशील ना मला भेटायला, नाहीतर बघच मी तुझा जीव घेईन. आणि आर्यन हसून म्हणाला, मी तुला नक्की भेटायला येणार आहे, कारण तुला माझा जीव घेण्याची परमिशन नाहीच, कारण माझा जीव कोणा दुसऱ्याची अमानत आहे. आता परीला हे बोलणं समजलं नाही. तशी तीही वयानं जास्त नव्हती, लहानच होती, पण उगीचच मोठी दिसायची. हिल स्टेशनमध्ये राहून ती खूपच सॉफ्ट सॉफ्ट दिसत होती. आर्यामध्ये आणि तिच्यामध्ये फक्त तीन महिन्यांचं अंतर होतं. आणि आर्यन आता अस्मिताला म्हणाला, bye bye sweetheart, Vivek uncle bye. आणि परीलाही बाय करून तो पटकन गाडीत बसला आणि म्हणाला, गिरीश अंकल पटकन गाडी सुभेदार मेन्शनकडे घ्या, अंकल फास्ट गाडी चालवा ना. गिरीश म्हणाला, आर्यन बाबा इतक्या स्पीड लिमिटच्या वर मी गाडी चालवू शकत नाही.
अर्जुन सरांची ऑर्डर आहे माहीत आहे ना? आर्यन खूप घाई करत म्हणाला. अंकल, मी गाडी चालवू का? गिरीश हसून म्हणाला, आर्यन बाबा, का माझ्या नोकरीवर लात मारत आहात? आपण जातोय, पेशन्स ठेवा. आणि आर्यन डोकं खाजवत म्हणाला, गिरीश अंकल, पेशन्स तर ठेवू शकत नाही ना. उगीच बाहेरच्या बाहेर गेलो, एकदा आतमध्ये जाऊन तिला बघून पुन्हा परीकडे गेलो असतो तरी चाललं असतं असं त्याला वाटलं. आता आर्यनला तर कधी एकदा जातोय आणि स्वीटीला पाहतोय असं झालं होतं. त्यानं सिलेक्ट केलेल्या त्या साडीमध्ये आणि त्या ज्वेलरीमध्ये समोरासमोर तिला पाहून कसं वाटतंय हे त्याला पाहायचं होतं. आणि त्याला आता उडून जावं की काय असं वाटत होतं. पण स्वीटी मात्र आता खाली आली. राग, अपमान, भूक, चिडचिड हे सगळं घेऊनच खाली आली. तिनं ती साडी फेडली आणि एक एका कोपऱ्यात फेकून दिली. सगळी ज्वेलरी काढली आणि बेडवर फेकली. केसांची एक पोनीटेल बांधली. सगळा मेकअप बाथरूममध्ये जाऊन धुवून काढला. पुन्हा आरशात येऊन तिने स्वतःला पाहिलं तर आता ती खूप वेगळी दिसत होती. काही वेळापूर्वीच किती सुंदर दिसत होती ती. आता तिला पुन्हा आरशामध्ये तो दिसायला लागला, परीचे केस सावरताना. आणि तिनं तिची लिपस्टिक घेतली आणि लिपस्टिकने आरशावर सगळे ओरखडे ओढले आणि लगेच डोळे पुसून रीनाला फोन लावला आणि रागात म्हणाली, रीना, आत्ताच्या आत्ता मी सांगते तिथे ये आणि सगळ्या मुलींना सांग, बास्केटबॉलची प्रॅक्टिस करायची आहे, परवा आपली मॅच आहे. रीना काहीच न कळून म्हणाली, दिव्या, अगं आज मकर संक्रांती आहे आणि आता कसं काय शक्य आहे हे? स्वीटी रागात म्हणाली, रीना, तुला यायचं आहे की नाही? सण संपला आहे, तू पटकन ये, नाहीतर आपण मॅच कॅन्सल करूया. रीना म्हणाली, दिव्या, तू इतकी का चिडली आहेस? आणि अगं आपलं तर ठरलं होतं ना आज नाही यायचं. आर्यन येणार आहे का? त्यानं सांगितलं आहे का? तुमचं अचानक ठरलं का? आणि त्याचं नाव ऐकून स्वीटी फार चिडून म्हणाली, आर्यन गेला खड्ड्यात, तो आता आपला कोच नाही, तू ये पटकन. त्याला अजिबात कोणाच्या इमोशन्सची पर्वा नाही आणि त्याला विचारायची काही गरजही नाही. तुम्ही सगळ्याजणी या, असं म्हणून तिने फोन ठेवला. रीनाला आता काहीच कळलं नाही, पण तिने सगळ्या मुलींना सांगितलं आणि यायला लावलं. इतक्यात आर्या खाली आली आणि म्हणाली, स्वीटी दी, अगं कुठे निघालीस तू? आणि हे काय, तू साडी का चेंज केली? किती सुंदर दिसत होती तू, मला रील्स करायच्या होत्या ना गं तुझ्यासोबत. आता स्वीटीने तिच्या हातातून फोन घेतला आणि तिचे सगळे फोटो डिलीट करून टाकले आणि स्टेटसला टाकलेले फोटोसुद्धा डिलीट करून टाकले. आर्यनने पुन्हा एकदा मोबाईल उघडला. तो जवळच आला होता घराच्या आणि पुन्हा स्टेटस पाहावं म्हणून त्यानं मोबाईल उघडला तर सगळे स्टेटस गायब झाले होते. आणि ही काय भानगड आहे हे त्याला कळलंच नाही. आणि तो म्हणाला, ही डफर आरू पण ना, का फोटो डिलीट केले तिनं?
मग आर्या म्हणाली, दी फोटो का डिलीट केले? आणि स्वीटी रागात म्हणाली, कारण मला ती साडी आणि ती ज्वेलरी अजिबात नाही आवडली. आणि तिने तिची स्पोर्ट बॅग घेतली आणि आर्याला म्हणाली, मम्माला सांग मी ग्राउंडवर गेले आहे प्रॅक्टिससाठी. आणि आता स्वीटी रागातच ड्रायव्हरला म्हणाली, गाडी काढा. आणि गेटमधून तिची गाडी बाहेर गेली आणि टेरेसवरून सगळ्यांनीच तिला जाताना पाहिलं. सगळे शॉक झाले. आणि इतक्यात पाचच मिनिटात आर्यनची गाडी आत आली आणि तो फार एक्साइट होऊन पळतच आत आला आणि तिला शोधू लागला. त्यानं हॉलमध्ये पाहून टेरेसवर गेला, पण ती त्याला कुठेच नाही दिसली. रिया म्हणाली, आर्यन आलास तू? ये ना पतंग उडव. आर्यन म्हणाला, आत्तू अगं मी थोड्या वेळाने जॉईन होईल, आता मिस सुभेदार कुठे आहे? रिया म्हणाली, अरे ती आत्ताच गेली खाली, पण कुठे गेली हे नाही सांगितलं. तसं आर्यन पुन्हा पळत खाली गेला आणि तिच्या बेडरूम बाहेर थोडा थांबला. काय करू, जाऊ की नको, ती कशी दिसत असेल या लुकमध्ये, असा विचार करून त्यानं डोअर नॉक केला. आता आतून काहीच आवाज आला नाही आणि आर्यन म्हणाला, झोपली की काय ही, काय करू, आज जाऊ की नको, असा तो विचार करत होता. आणि मनात म्हणाला, नकोच जायला, एका मुलीच्या रूममध्ये तिला विचारल्याशिवाय जाणं योग्य नाही. ती कशा अवतारात असेल काय माहीत. पण आता बराच वेळ झाला. मग त्यानं तिला खूप गोड आवाजात आणि एक्साइट होऊन हाका मारल्या, हॅलो हॅलो, हे मिस सुभेदार. तरीही आतून काहीच आवाज आला नाही. मग तो म्हणाला, ओए मिस गुमसुम, आर you there? तरीही आवाज आला नाही. आणि आता त्यानं ठरवलं की आत जायचं. मग तो आत गेला आणि बाथरूममधून त्याला पाण्याचा आवाज आला आणि त्याला वाटलं बहुतेक ती बाथरूममध्ये आहे, म्हणून तो आता फार एक्साइट होऊन हातावर हात चोळत होता आणि मोठ्यानं म्हणाला, अगं ए, किती वाट बघायला लावशील तू, ये ना पटकन, मी खूप एक्साइट आहे. तशी आर्या बाहेर आली आणि म्हणाली, दादा तू कधी आलास आणि कशासाठी एक्साइट आहेस? तसं आर्यननं जीभ चावली आणि म्हणाला, प्रिन्सेस तू आहेस होय, आणि मग तुझी दी कुठे आहे? आर्या म्हणाली, ती तर गेली. आर्यन म्हणाला, गेली म्हणजे नक्की कुठे गेली? आर्या म्हणाली, ती ग्राउंडवर गेली प्रॅक्टिस करायला. आर्यन म्हणाला, ती इतकी तयार होऊन ग्राउंडवर गेली? आर्या म्हणाली, अशी कशी जाईल, हे बघ इथेच सगळं फेकलं आहे काढून, आणि कशी विचित्र आहे ना रे ती, किती सुंदर दिसत होती. आणि पुन्हा म्हणाली की यातलं काहीच नाही आवडलं, तिला साडी ज्वेलरी पसंत नाही म्हणून काढून फेकलं आणि निघून गेली. आणि आर्यन पुन्हा हे ऐकून चक्रावला आणि नर्वससुद्धा झाला. आज कोण जातं प्रॅक्टिस करायला, हे मिस डफर खूप हट्टी आहे आणि थांबली असते अजून थोडा वेळ तर काय बिघडलं असतं तिचं, असं त्याला वाटलं. नक्कीच ती खूप ब्युटिफुल दिसत होती या लुकमध्ये. आणि मग तिला का नाही आवडलं ते सगळं? मी तिला त्या साडीमध्ये पाहण्याची मिस केली का?
पण ती अशी का म्हणाली, तिला आवडलं नाही यातलं काहीच. मग तो म्हणाला, आरू तू फोटो का डिलीट केले स्टेटसचे? ती म्हणाली, दादा मी नाही, तिनंच केले. आणि आता तर आर्यनला खरंच खूप मोठा धक्का बसला होता. मग इतक्यात सगळे खाली आले. अंधार पडायला लागला होता. तन्वीनं आर्यनला परीविषयी विचारलं आणि म्हणाली, मग आर्यन काय म्हणाली बेस्ट फ्रेंड? पण आता परीविषयी बोलताना आर्यन एक्साइट नव्हता. जितका एक्साइट तिला भेटण्या भेटण्यासाठी होता तितका एक्साइट वाटत नव्हता आता. आता त्याच्या डोक्यात स्वीटीचे विचार होते आणि इकडे स्वीटी मात्र नॉनस्टॉप खेळत होती. रीना तर आजचा तिचा अवतार पाहून घाबरली होती. तिला कशाचा इतका राग आला हे कळत नव्हतं. आणि आता खरंच आर्यन म्हणतो तसं तिलासुद्धा त्या बॉलमध्ये तो दिसत होता आणि ती बॉलला तिच्या पायाने खूप रागात उडवत होती आणि डोळ्यात तर खूप अंगार फुलला होता. सगळ्या जणी थकून बाजूला बसल्या होत्या आणि घाबरल्या होत्या, पण ती मात्र अजिबात खाली बसली नाही. नुसतं तांडव करत होती ती त्या ग्राउंडवर. मग रिया म्हणाली, आर्या स्वीटी कुठे गेली? आर्या म्हणाली, प्रॅक्टिसला गेली आहे. रिया म्हणाली, ही मुलगी पण ना कितीही सांगितलं तरी हट्ट सोडत नाही, शेवटी गेलीच. आणि तिने अजूनही काही खाल्लं की नाही कुणास ठाऊक. आरू म्हणाली, आत्तू नाही तिनं काही खाल्लं. मग रिया म्हणाली, आर्यन तू जेवण करतोस का? आमचं जेवण झालं आहे. आर्यन म्हणाला, आतो मी पण खाल्लं आहे अस्मिता आंटीकडे. मग आता इकडे ग्राउंडवर एक एक करून सगळ्या मुली घरी गेल्या, फक्त रीना नाही गेली. ती म्हणाली, दिव्या अगं पाणी पी, थोडी रिलॅक्स घे, थोडी रेस्ट घे, असं म्हणून तिने पाण्याची बॉटल स्वीटी पुढे नेली आणि स्वीटीनं ती बॉटल फेकून दिली आणि रागात म्हणाली, नाही मी पिणार पाणी, कळलं तुला? मी पाणीही पिणार नाही आणि काही खाणार पण नाही, बघूच काय होतंय. रीना म्हणाली, अगं दिव्या तुलाच त्रास होईल. स्वीटी पुन्हा खूप रागात लाल डोळे करून म्हणाली, नाही होत मला त्रास, आणि का करून घेऊ मी त्रास? त्याच्या वागण्याचा त्रास मला अजिबात होत नाही आणि मी मरणार नाही लगेच एक दिवस नाही काही खाल्लं पिल्लं तर, मी स्ट्रॉंग आहे, असं म्हणून पुन्हा खेळायला लागली. आता ती जवळजवळ दीड दोन तास झाले तरी नॉनस्टॉप खेळत होती. रीनाला काहीच कळेना आणि तिनं घाबरून आर्यनला कॉल केला आणि म्हणाली, आर्यन दिव्या बघ ना कशी करत आहे, ती थांबतच नाही. आर्यन म्हणाला, ओके. मग रिया म्हणाली, आर्यन अरे स्वीटी फोनही घेत नाही, तू इतकी प्रॅक्टिस करायला लावली का तिला? आर्यन म्हणाला, आतू अगं मी नाही सांगितलं. अर्जुन म्हणाला, आर्यन तू जा आणि बघ काय झालं आहे. येस डॅड, असं म्हणून आर्यन लगेच गेला आणि त्यानं पाहिलं तर ती खूप त्वेषानं खेळत होती. आणि रीना म्हणाली, आर्यन अरे ती खूप चिडली आहे, बहुतेक कोणाचा तरी राग आला आहे तिला, आल्यापासून असंच करत आहे ती.
मग आर्यन तिच्या जवळ गेला आणि म्हणाला, ए मिस सुभेदार, हे काय आहे? चल गेम स्टॉप कर आणि घरी चल. आणि तिनं ऐकून न ऐकल्यासारखं केलं. तशीच दुसरीकडे जाऊन खेळत राहिली. आर्यन तिथं गेला आणि म्हणाला, अगं तुझ्याशी बोलतोय मी, तुला ऐकू येत नाही का? असं म्हणून त्यानं तिचा बॉल कॅच केला आणि तिनं खूप रागात त्याला बघितलं आणि म्हणाली, how dare you, माझा बॉल दे. तो म्हणाला, नाही देणार, मी कोच आहे तुझा. मी सांगतोय की आता गेम स्टॉप कर, नाहीतर पाय दुखतील तुझे. मेन गेमच्या आधी इतकं खेळायचं नसतं. आणि आता तिनं त्याला धक्का दिला आणि त्याच्या हातातून बॉल घेतला आणि ओरडून म्हणाली, नाही तू आमचा कोच, समजलं तुला? तू माझा कोच नाही आणि तू माझा कोणीच नाही. असं म्हणून खूप अश्रू भरलेल्या डोळ्यांनी तिनं त्याच्याकडे पाहिलं. आणि हे ऐकून आर्यन थोडा शॉक झाला आणि म्हणाला, ओके, पण तू इतकी का चिडली आहेस ते तरी सांग. ती रागात म्हणाली, तुला काय करायचं आहे त्याच्याशी आणि मी ते तुला का सांगू? तू जा इथून, Now leave me alone. आर्यननं पुन्हा तिचा हात पकडला आणि थोडा अधिकारवाणीनं म्हणाला, हे बघ, घरी आत्तू मामा तुझी वाट बघत आहेत, तू चल पटकन, मी तुला घ्यायला आलो आहे. आणि तिनं खूप रागात त्याचा हात झटकला. याच हातानं त्यानं परीचे केस सावरले होते आणि ते तिला आठवलं आणि ती प्रचंड राग आणि तिरस्काराने ओरडली, Who are you Aryan, don't touch me, go from here. आणि तिचा आवाज त्या शांत वातावरणात तसाच घुमत राहिला. आता तर रीना खूप घाबरली आणि आर्यनही चिडला आणि म्हणाला, Okay fine, go to hell. असं म्हणून तो परत फिरला. आणि इतक्या वेळ खेळत होती तेव्हा नाही, पण आता अचानक तिचा वेग थांबल्यामुळं स्वीटी चक्कर येऊन कोसळली आणि रीना जोरात ओरडली, आर्यन, दिव्याला काय झालं बघ. तसं त्याने मागे पाहिलं तर स्वीटी जमिनीवर निश्चित पडली होती. आणि तो जोरात परत पळत आला आणि म्हणाला, ए स्वीटी, स्वीटी काय झालं, उठ, उठ ना. पण ती काहीच बोलत नव्हती. आणि तो घाबरून म्हणाला, रीना पाणी आण. रीनानं पाणी दिलं आणि आर्यननं आधी तिच्या चेहऱ्यावर पाणी मारलं. ती थोडी शुद्धीत आली आणि मग त्यानं तिला पाणी पाजलं. तिनं त्याच्या हातून पाणी पिलं, पण तरीही ती शुद्धीत येत नव्हती. मग आर्यननं तिला अलगद मिठीत उचलून गाडीत बसवलं आणि तो म्हणाला, गिरीश अंकल, जवळच्या हॉस्पिटलकडे गाडी घ्या, क्विक. आणि गाडी निघाली आणि आर्यन तिचं डोकं मांडीवर घेऊन बसला होता.